वाढदिवस उपमुख्यमंत्र्यांचा, वाढदिवस अजितदादा पवार यांचा. महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या अध्यक्षतेखाली सक्षम तू हा जनजागृती अभियान अंतर्गत कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीतर्फे राबवण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण युवती सरचिटणीस सौ अस्मिताताई प्रफुल्ल कांबळे आणि ठाणे जिल्हा ग्रामीण युवती अध्यक्षा सौ प्रियंका आशिष दामले यांनी राज्यमंत्री परशुराम आर्थिक विकास महामंडळ अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले, प्रदेश सरचिटणीस यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिर सेमी इंग्लिश माध्यमिक शाळामध्ये हा कार्यक्रम राबवला. ह्यावेळी विशेष सहकार्य बदलापूर पूर्व पोलीस निरीक्षक नितीन पाटील व सुधाकर बोरसे यांची विशेष महिला दामिनी पथक सोबत सहकार्य लाभले. महिला अत्याचार, शालेय जीवनात घडणाऱ्या घटनांबाबत तसेच सोशल मीडियावरील फसवणूक, व्यसन ह्या गोष्टींची माहिती, कायदेविषयी सल्ला, टोल फ्री क्रमांक ही माहिती देण्यात आली. आदर्श विद्या मंदिर सेमी इंग्लिश माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्गाचेही खूप आभार, त्यांचा सुंदर प्रतिसाद मिळाला. ह्यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी अस्मिता कांबळे यांच्याशी साधलेला खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसोबत तनया कुलकर्णी, thalakvarta, Badlapur.
वाढदिवस महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांचा, वाढदिवस अजितदादांचा. खरं तर लाडकी बहीण असेल किंवा विविध महिलांसाठी योजना असेल, यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये एक भूमिका महत्त्वाची असते, ती म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार. त्यांचाच वाढदिवसानिमित्त जर आपण पाहिलं तर हा संपूर्ण दिवस जो आहे तो महाराष्ट्रात विविध सामाजिक उपक्रम राबवला जातो. तसाच बदलापूरमध्ये देखील जर आपण पाहिलं तर सक्षम तू नावाचा एक उपक्रम जो आहे तो आदर्श शाळेमध्ये राबवला गेलेला आहे. या निमित्तानं महिला सक्षमीकरण कशा प्रकारे होईल यासाठी अनेक प्रयत्न केले. बदलापूर पश्चिमचे पोलीसची टीम पूर्ण या ठिकाणी होती आणि पूर्वची पूर्ण टीम या ठिकाणी होती आणि प्रबोधनात्मक अ, महिलांना किंवा मुलींना सक्षमीकरण कसे होईल याकडेच भर देण्यात आली होती. याच विषयी बोलण्यासाठी युवती सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अस्मिताताई कांबळे आपल्यासोबत असणार आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी एक मोलाचं मार्गदर्शन मुलांना, विद्यार्थ्यांना लाभलेलं आहे. स्वतः आपल्यासोबत अस्मिता मॅम असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर्वप्रथम स्वागत आहे. अजितदादा एक असं खंबीर नेतृत्व या शहराला लाभलंय, राज्याला लाभलंय. एकंदरीतच त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम आदर्श शाळेमध्ये राबवला गेला. कशा प्रकारे एकंदरीत हा उपक्रम होता?
नमस्कार, आज आपण आदर्श विद्या मंदिरमध्ये आहोत. आज बावीस जुलै रोजी आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस. यांचा वाढदिवस आम्ही आमच्या पक्षा पक्षांतर्गत आम्ही सामाजिक अ, अ, कार्यक्रम करून हा वाढदिवस आम्ही करत असतो. तर ह्यावेळेस पण आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यात अ, म- राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या अ, नेतृत्वाखाली अ, सक्षम तू हा संपूर्ण महाराष्ट्रात कार्यक्रम राबवला जातोय. तर हाच कार्यक्रम आपल्या अ, बदलापूरमधील आदर्श शाळेमध्ये मुलींसाठी हा कार्यक्रम आज राबवण्यात आला. यामध्ये आपल्या बदलापूर पूर्वची अ, पूर्ण पोलीस टीम आली होती. त्याच्यामध्ये आपले अ, पोलीस निरीक्षक अ, माननीय नितीन पाटील सर, तसेच सुधाकर बोरसे सर आणि इतर पोलीस अ, अधिकारी इथे आले होते. तसेच आपल्या अ, आदर्श विद्या मंदिर अ, चे मुख्याध्यापक होते, तसेच सर्व शिक्षक शिक्षिका वर्गही होता. आणि नितीन पाटील सरांनी यामध्ये खूप छान मार्गदर्शन मुलींना दिलं. याच्यामध्ये त्यांनी का अ, कायदेविषयक अ, मुलींना कायद्याविषयी अ, माहिती दिली, तसेच टोल फ्री क्रमांक, हेल्प क्रमांक, तसेच अ, दामिनी पथक म्हणजे काय किंवा तुमच्या शालेय दैनंदिन जीवनात अ, क- काय घडतं किंवा क- घडल्यानंतर आपण किती सतर्क राहिलं पाहिजे याची संपूर्ण माहिती ही अ, अ, पोलिसांनी आज अ, आमच्या सक्षम तू या कार्यक्रमाअंतर्गत अ, आदर्श शाळेतील मुलींसाठी अ, दिलेली आहे. आणि हे सगळं ऐकताना मुलींनाही बऱ्याच गोष्टींची मुलींनाही बऱ्याच गोष्टींची माहिती मिळाली आणि त्यामुळे मुलींच्या चेहऱ्यावर खरंच आनंद होता की आम्हाला ह्या गोष्टीची माहिती मिळाली.
अ, शेवटचा प्रश्न, किती महत्वाचं आहे अशा प्रकारे उपक्रम राबवणं, कारण देशाचं भवितव्य हे मुलींच्या हातात असतं आणि बाबासाहेबांचं एक वाक्य आहे की अ, एखाद्या देशाची प्रगती जर पाहायची असेल तर ती स्त्री किती शिक्षित आहे त्यावरनं त्या देशाची, त्या समाजाची प्रगती पाहिली जाते. किती महत्वाचं आहे शिक्षण मुलींना अशा मार्फत प्रबोधन करणं?
अशा मार्फत प्रबोधन करणं हे खरंच सांगते की खूप महत्त्वाचं आहे. कारण आत्ता ज्यावेळेस आम्ही बाहेरून अ, बाहेर फिरतो तेव्हा बऱ्याच अ, ठिकाणी, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी असू दे किंवा थोडं अ, शांत ठिकाणी असू दे, पण बऱ्याच ठिकाणी हल्ली मुलीसुद्धा अंमली पदार्थांचं सेवन करताना दिसतात.
येस.
त्याच्यामुळं अशा प्रकारचे कार्यक्रम शाळेशाळेत राबवणं हे खूप गरजेचं आहे. आज अ, त्या, त्या संदर्भात ही माहिती देण्यात आलेली आहे.
खरं तर या उपक्रमामध्ये कॅप्टन आशिष दामले यांची नेहमीच तुम्हाला एक मोलाची साथ असते. अ, वाढदिवसानिमित्त तुम्ही त्यांना उल्लेख देखील केला होता की राजकीय क्षेत्रातले गुरु जे आहे ते कॅप्टन आणि वहिनीच आहेत, तर त्यांचा कशा प्रकारे तुम्हाला स- सहकार्य असतं? आणि अ, जर एकंदरीत पाहिलं की अजितदादांची अगदी खंदे समर्थक आणि एक जुने फॉलोअर म्हणून त्यांची ओळख आहे, अ, दादांचा कॅप्टनचा कसा तुम्हाला सहभाग असतो?
ॲक्च्युली आज अ, सांगायचं झालं तर ह्या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन जर असेल तर ते कॅप्टन आशिष दामले दादांचं आहे आणि प्रियांका वहिनींचं आहे. दोघांनीही मला खूप सपोर्ट केला आणि दोघांनीही या कार्यक्रमासाठी खूप म्हणजे खूप सहकार्य केलं. त्याच्यामुळे त्या दोघांचं अ, खूप मनापासून मी आभार मानते की त्यांनी अशा कार्यक्रमाला एवढा छान प्रतिसाद दिला.
नक्कीच.
अ, सॉरी, प्रतिसाद नाही. त्यांनी या कार्यक्रमासाठी छान सहकार्य केले.
सहकार्य.
तर एकंदरीतच पाहू शकतो की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात एक आगळा वेगळा सामाजिक उपक्रम जो आहे तो राबवला जातोय. सक्षम तू या नावाने जो आहे तो महिलांसाठी, मुलींसाठी, मुलांच्या सक्षमीकरणासाठी हा उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमाची चर्चा जी आहे ती संपूर्ण बदलापूर शहरात पाहायला मिळते. रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रम जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहेत. तुर्तास इतकं, परंतु या उपक्रमाचं जे आहे ते बदलापूर शहरात एकच कौतुक पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट तनया कुलकर्णी सोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.